इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की त्यातला पहिला सण येतो तो मकर संक्रांत. मकर संक्रांतीला सगळेजण हळदी कुंकू, त्याचबरोबर पतंग उडवणे आणि तिळगुळ देऊन हा सण साजरा करीत असतात. तितकेच महत्त्व सुगड पूजेला सुद्धा आहे. ह्या दिवसांमध्ये शेतामध्ये जे काही वेगवेगळी भाज्या निघतात त्यांची आपण घटामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच तर सुगड पूजा म्हणतात. काही ठिकाणी याला सुगड, बोळकी किंवा खण देखील म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणांची पूजा कशी करायची आहे, ती पण पारंपरिक पद्धतीने तुम्हाला खणांची पूजा कशी करायची आहे हे दाखवणार आहे. सुगड पूजा कधी करायची, कशी करायची आणि दुसऱ्या दिवशी या सुगडांचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. मकर संक्रांत हा सण तीन दिवसांपर्यंत चालतो. पहिला दिवस असतो तो भोगीचा, दुसरा दिवस म्हणजेच या यंदा आलेली आहे चौदा जानेवारीला मकर संक्रांत ही ती आणि तिसरा दिवस हा किंक्रांत असतो. तसं तर मकर संक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत चालत असतो. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचं वाण हे दिलं जातं. जसं रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालतं त्याच पद्धतीने बोरन्हाणही चालतं. लहान मुलांचे बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं. काही ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते किंवा काही ठिकाणी किंक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केलं जातं. आमच्याकडे अशी पद्धत असते की जेव्हा सुगड पूजन असं केलं जातं. आता सुगड म्हणजे जी मातीची लहान लहान मडकी जिला आपण खण म्हणतो किंवा सुगड म्हणतात. आता संक्रांत हा सण जसं जसं जवळ येतो तसं तसं आपल्या जवळच्या बाजारपेठामध्ये हा खण किंवा मातीची बोळकी सहजपणे उपलब्ध होत असते. आपण बाजारामध्ये खण विकायला घ्यायला जातो तेव्हा खण विकत घेताना किंवा सुगड विकत घेताना हे काळ्या मातीचे किंवा लाल मातीचे असतात. आपण आवश्यक असतं की खण विकत घेतलेले, पण आपण हे जे मातीचे सुगड असतात ते विकत घेताना ते नीट बघून घ्यायचे असतात. कधीही ते तुटलेले, फुटलेले, खराब झालेले आपल्याला असे खण किंवा सुगड घ्यायचे नाही. सुगड खरेदी केल्यानंतर आपल्याला तिथेच बाजारामध्ये त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची असते. अगोदर हळदी कुंकू लावायचं, नंतर तीळ तांदूळ टाकून मग ते सुगड घरी घेऊन यायचे. अगोदर आपल्याला नवा कोरा सुगड खण हा पूजन करायचा असतो आणि मग घरी आल्यावर तो स्वच्छ धुवून मग त्याची पूजा करायची असते. आता सुगड कधी खरेदी करायची असते? काही जण संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी सुगड हे खरेदी करत असतात. ज्या दिवशी तुम्ही सुगड पूजा करणार आहात म्हणजे संक्रांतीच्या दिवशी, तुम्ही त्या दिवशीही सकाळी घेऊन आलात तरी चालते. फक्त आपल्याला घेऊन येताना त्याची जरा काळजी घ्यायची आहे, ती तु तुटू फुटू द्यायची नाही आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, नित्याची देवपूजा करायची आहे आणि मग सुगडांची पूजा करायची आहे. शक्यतो जर देवघरामध्ये जागा असेल तर देवघराच्या बाजूमध्ये तर आपण तिथे देवघराच्या बाजूला आपल्याला ही सुगडांची पूजा मांडणी करायची आहे. सुरुवात प्रथम आपल्याला अग्नीच्या साक्षीने पूजा करायची आहे, म्हणून इथे मी दिवा प्रज्वलित करीत आहे. त्यानंतर विघ्नहर्ता गणेशाचा आपल्याला सर्वात प्रथम पूजा करायची आहे. गणेशाला दोन पळी ताम्हणात पाणी अंघोळ स्नान घातल्यानंतर, अभिषेक केल्यानंतर त्यानंतर आसनावर थोडेसे तांदूळ म्हणून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यांना अष्टगंध, हळद कुंकू, धूप दीप, फूल आपल्याला हे सर्व अर्पण करायचं आहे. जर आपण नेहमी देवघरामध्ये पूजा केलेली असेल गणपती बाप्पाची तर तुम्हाला वेगळी पूजा करण्याची गरज नाही आहे. तुम्ही सरळ सुगडांची पूजा सुरुवात करू शकता. गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये आपल्याला ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः म्हणत मंत्र जप करायचा असतो. पाटावर मी आता थोड्या थोड्या तांदळाच्या राशी टाकून तिथे आपल्याला सुगड ठेवायचं आहे. त्याच्यावर आपल्याला थोडी थोडी हळद कुंकाची बोटं म्हणजे हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सुगड ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे सुगड ठेवण्याच्या अगोदर आपल्याला प्रत्येक वेळेस त्या सुगडांना हळद कुंकाची अशी बोटे ओढायची आहेत. आपण प्रत्येक सुवासिनीला सुगडांचं एक एक खण म्हणजे पूर्णपणे पाच सुगड असे असतात. त्याचबरोबर जर दोन सुवासिनी असेल घरात तर हे दहा सुगड घ्यायचे असतात. काही ठिकाणी सात सुगड घेण्याची पद्धत असते, एक देवासाठी आणि एक तुळशीसाठी आणि पाच सुवासिनीसाठी असे सात सुगड घेण्याची पद्धत असते. शक्यतो ही पूजा आपण सकाळीच पूजा मांडणी करून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटांची ही पूजा असते. आपली देवपूजा झाल्यानंतर पाच मिनिटांची ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर खणांना किंवा सुगडांना क कडेला जर दोरा गुंडाळत असाल पंचरंगी तर तो तुम्ही गुंडाळू शकतात. आमच्याकडे तसं गुंडाळला जात नाही, फक्त हळदी कुंकवाची बोटे लावली जातात, त्यामुळे मी तसं करते. यामध्ये थोडे थोडे आपल्याला तीळ टाकायचे आहे. संक्रांतीच्या सणामध्ये तिळाला खूप महत्त्व असतं, म्हणून आपण अगोदर तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत अक्षदा म्हणून, आणि त्यानंतर आपण ज्याला आपण तिळगुळाला खूप महत्त्व असतं ह्या तिळगुळांना आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. आता आपल्याला ह्या सुगडांमध्ये थोडी थोडी भाजी असते त्या घालायच्या असतात, ज्या ह्या दिवसांमध्ये निघालेल्या असतात. बघा आता इथे घेवडा घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे, हरभऱ्याची घाटी, गाजर, बोरं घेतलेली आहेत, वालाच्या म्हणजे वटाण्याच्या शेंगा, भुईमुग आणि जो काही ओंबे असतात त्या घेतलेल्या आहेत मी इथे. हे सगळं आपल्याला ह्या दिवसांमध्ये उपलब्ध होतं आणि ते आपल्याला सुगडांमध्ये घालून त्याची पूजा करायची असते. हुरडा किंवा ज्वारीच्या ओंब्या म्हणल्या जातात किंवा इथे तुम्हाला गव्हाच्या ओंब्यासुद्धा घेतल्या जातात. संक्रांतीच्या दिवसामध्ये ह्या सर्व भाज्या उपलब्ध होतात, तेव्हा तुम्ही सहजरित्या ह्या भाज्या घेऊ शकतात. आता पाहायला गेलं तर मी ह्या व्हिडिओसाठी सांगते आहे, पण तसं आपण आता एक एक भाज्या करून आपल्याला सगळे याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यातली एखादी कमी जास्त भाजी असली तरी चालते, पण याचे जेव्हा आपण छोटे छोटे तुकडे करून सगळं मिक्स करायचं आणि मग त्यामध्ये सुगड भरलं जातं. अशा पद्धतीने सुगड भरले जातात.
गावाकडे हे सुगड पूजन खूप छान पद्धतीने केले जातं. सगळ्या सुवासिनी एकत्र येऊन मंदिरामध्ये जातात, तिथे सुगड पूजन केले जातं. एकमेकांना हा ववसा दिला जातो, याला ववसा म्हटला जातो. आणि तिथे छान सुवासिनींना हळदी कुंकू देऊन त्या सुगड पूजन केलं जातं. त्यांचं ते ववसा एकमेकांना ओटीमध्ये दिला जातो. गावाकडे ह्या सगळ्या वस्तू सहज उपलब्ध होत्या, तसं आता शहरामध्ये ह्या वस्तू लवकर उपलब्ध होत नाही, काही कमी जास्त असतं. आता आपण हे सगळे सुगड भरून झाले आहेत. आता ह्या सुगडांवर आपल्याला एक पंती असते, त्या पंतीमध्ये थोडेसे तीळ टाकून ती आपल्याला मध्यभागी सुगडावर ठेवायची आहे. नंतर आपल्याला ह्या सुगडाला छानपैकी हळदी कुंकवाची बोटे लावून त्यांची पूजा करायची आहे. सुगड म्हणजे काय, तर शेतामध्ये जे काही निघालेलं भाजीपाला असतो त्यांना वाण म्हटलं जातं. खरं तर सुवासिनींचा हा सण असतो आणि हाच तर खरं वाण म्हणून असतो, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आता बघा, जेव्हा काही आपण सुगडांची पूजा करतो त्यावेळेस आपण सुगडांची ही पूजा अतिशय साध्या पद्धतीने असते. बऱ्याच काही नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना ह्या सुगडांच्या बाबतीत काही पूजा माहिती नसते, म्हणून सुगडांची पूजा अतिशय साध्या पद्धतीने कशी करायची हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, कारण बऱ्याच महिलांना हा व्हिडिओ माहिती नसतो. जास्तीत जास्त शेअर करा. यानंतर आपल्याला सगळीकडे सुगडांमध्ये थोडे थोडे अक्षदा टाकून त्यांना फुलं वाहून धूपदीप ओवाळायचा आहे. आणि आता शेवटी आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी गुळाच्या म्हणजे तीळ आणि गुळाची पोळी केली जाते किंवा काही ठिकाणी पुरणाची पोळी केली जाते आणि हा नैवेद्य ठेवला जातो. तुमच्याकडे जे काही करत असाल तुम्ही ते करू शकता. इथे मी तीळ आणि गुळाचं नैवेद्य मी इथे दाखवत आहे. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रिया ह्या गावाकडे सुद्धा अजूनही प्रथा आहे की त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात किंवा राम सीतेच्या मंदिरात जाऊन तिथे छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर छानपैकी नमस्कार केला जातो आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण, सुख, समृद्धी आणि भरभराट होण्यासाठी प्रार्थना केली जाते. त्यानंतर ह्या सुगडांना कोऱ्या कपड्याने आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण जे काही आपल्याकडे सुगड उरलेलं असतं त्या सुगडाला आपल्याला अर्थात जे काही सुवासिनी येतात त्यांना तो ववसा त्यांच्या ओटीत घालायचा असतो. आपलं जे काही वाण आहे ते झाकून ठेवायचे असतात, कुठल्याही पद्धतीने ते उघडे ठेवायचे नसतात. तुमच्याकडं जर सुगड झाकून ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही ते झाकून ठेवू शकतात किंवा नसेल तर तसं नाही केलं तरी चालेल. आता बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी पूजन केलं जातं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हे सुगड उचलून मग तो तुळशीमध्ये ठेवला जातो. आता अशा पद्धतीने पदर लावून तो सुगड उचलायचा आहे संक्रांतीच्या दिवशी आणि तो तुळशी मातेला ठेवायचा आहे. देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा म्हणजे आता माझी तुळस तुळजाभवानी देवी आहे तिच्यापुढे एक सुगड ठेवला जातो आणि बाकीचे काही जे काही सुगड असतात ती पंती असते ती ताटामध्ये ठेवून आपण ती मंदिरामध्ये जेव्हा जातो तेव्हा तिथे जो पंतीमधले जी काही तीळ असतात त्यानेच आपल्याला ही ववसा दिला.
आपल्या घरातल्या कुलदेवीला सुगड वाहून म्हणजे पूजा वाहून झाल्यानंतर, वाण देऊन झाल्यानंतर आपण मग विठ्ठल रुक्मिणीला सुगड द्यायचं आहे. काही ठिकाणी सुगड ठेवण्याची पद्धत असते. आता आम्ही जे काही वाण असतो ते सेपरेट ठेवतो आणि मग ते वाण देतो. सुगड हे ठेवण्याची पद्धत असेल तर तसं तुम्ही करू. आता जे काही सुगडामध्ये वाण असतं किंवा ते उरलेलं वाण असतं ते वाण आपण आपल्या घरी ज्या काही हळदी कुंकवासाठी ज्या महिला येतात त्यांच्या ओटीमध्ये घालायचं असतं. बऱ्याच ठिकाणी असंही असतं की सुगडासगट ते विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात असेल किंवा मंदिरात आपण जिथे जातो तिथे ठेवून दिलं जातं. पण इथे आमच्याकडे सेपरेट वाण ठेवलं जातं आणि जे काही आपण तिथे महिला बसलेल्या असतात त्यांच्या ओटीमध्ये सुद्धा थोडं थोडं त्यांच्यावर हे केलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांतीच्या दिवशी ह्या सुगडांचं म्हणजे बघा ते जे काही त्यांच्या ओटीत पुन्हा दिलं जातं. किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा ओटीभरण केलं जातं. आमच्याकडे अशी पद्धत आहे. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर अवश्य करा. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.